Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज दिवसाची सुरुवात छान अशा गरम पाण्यापासून केली होती. त्यात सकाळची कामांची धावपळ. आज मला खूप जास्त उशीर झाला होता, तरी पण माझी घरातली जी कामे असतात ती मी वेळेत पूर्ण केली केलेली होती. आमचं रेस्टॉरंट आहे. अहोंची पण सकाळी शॉपला जायची गडबड चालू होती. कोमल मला हे दे ते दे असं त्यांचं चालू असतं. मला आज हेअर वॉश करायचे होते, तर मी रात्रीच हेअर ऑइलिंग करून घेतलेले होते. मी तुम्हाला फर्स्ट ब्लॉगमध्ये बोलली होती की मला पार्सल रिसीव झालेलं आहे, तेच पार्सल मी आज तुमच्यासोबत शेअर करते. त्यात मला हेअर कॉम्बो रिसीव झालेलं होतं, हेअर ऑइल, शॅम्पू आणि प्रोटीन जेल होतं.
जर तुम्हाला ते प्रोडक्ट बाय करायचं असेल तर तुम्ही त्यांच्या वेबसाईटला जाऊन बाय करू शकतात. सो मी आज ते प्रोडक्ट फर्स्ट टाईम यूज केलेलं होतं, तर त्याचा रिझल्ट तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. एका गृहिणीच्या मागे किती कामे असतात, तिला ती कामे तिच्या वेळेत पूर्ण करावे लागतात. दिवस संपतो पण कामे कधीच संपत नाही. माझे कपडे पण वॉश झालेले होते. त्यानंतर मी ड्राय करायला लावून दिले होते मशीनला कपडे. सो घरात आली. घरात आल्यानंतर मला भांडे धुवायचे होते, ते भांडे पण धुवून घेतले होते. मला माठ पण भरायचा होता. त्यानंतर म्हटलं ब्रेकफास्टमध्ये काय करायचं, दोन चपात्या होत्या, तर म्हटलं त्यांचं काहीतरी करावं. तर मस्त सँडविच करायचं ठरवलं. मी इथं व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले होते, कांदा, टोमॅटो, काकडी, कॉर्न असं पोळीवर टोमॅटो सॉस लावून घेतला, त्यावर ते सगळं कट केलेलं त्यावर टाकलं. सो असं मस्त सँडविच तयार केलेलं होतं. तोपर्यंत एकीकडे तवा पण तापलेला होता, त्यावर मी तूप पण टाकणार होते. सो मी बटरच्या ऐवजी तूप यूज केलेलं होतं. झालं असं, मला करायचं होता ठेचा, पण ठेच्याची ग्रीन चटणी होऊन गेली. तर सो मी आता इथं यूज करून घेते आहे. त्यानंतर तवा तापलेला होता, त्यावर तूप टाकलेलं घरचं साजूक असं. त्यानंतर जी पोळीला आपण सगळं लावलेलं होतं ती पोळी मी ठेवून दिलेली होती तव्यावर. दोन पाच मिनटं असं चांगलं शेकू द्यायचं दो दोघं बाजूंकडून. सो आता मस्त सँडविच तयार झालं आहे. मी त्याला मस्त कट करून घेतलं पिझ्झाच्या आकारामध्ये. सो घरचं खाल्लेलं कधीही चांगलं, बाहेरचं पिझ्झा खाण्यापेक्षा घरचं सँडविच खाल्लेलं कधीही चांगलं. तोपर्यंत माझे केस पण ड्राय झालेले होते. त्यानंतर म्हटलं ते जेल अप्लाय करून बघूया. सो मी ते जेल घेतलेलं, स्कॅल्पला आणि लेंथला लावून घेतलं. छान अशी मसाज वगैरे केली. सो मला आता घरातली सगळी कामे आवरून झालेली होती. मला जायचं होतं शॉपवर. हो, आमचं रेस्टॉरंट आहे. सगळे रेस्टॉरंटवर गेलेले होते, तर मला पण जायचं होतं. अहो आले होते मला घ्यायला. सो मी पण आता जाते.
दुपारचं जेवणाचं सेक्शन हे आईंकडे असतं. आईंनी मस्त भेंडीची भाजी करून ठेवलेली होती. सो घरी आली. घरी आल्यानंतर मस्त जेवण वगैरे केलं. तोपर्यंत कपडे पण वाढलेले होते. कपडे पण माझी वाट बघत होती की कधी काढते. कपडे वगैरे काढून घेतले. समजत नाही उन्हाळा चालू आहे की पावसाळा. तोपर्यंत मला माझं पार्सल पण रिसीव झालेलं होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. खूप छान असा ड्रेस आलेला होता.
मी माझ्या साईजनुसार मागवलेला होता, एस साईज.
मला तर खूप आवडला. मी माझ्या
तुम्ही तुमच्या साईजनुसार मागवू शकतात. खूप छान असा ड्रेस मला रिसीव झालेला होता. तोपर्यंत रात्री स्वयंपाक करायला घेतलेला होता. छान अशी पावभाजी करायची होती आज. सो जे काही व्हेजिटेबल्स होते घरात ते कट करून घेतलेले होते. बटाटे पण एका एका कुकरमध्ये दोन कामं केलेले होते आम्ही. बटाटे पण लावून घेतलेले होते आणि जे काही व्हेजिटेबल्स कट केलेले होते ते पण लावून घेतलेले होते. सो मी आता कुकर लावून दिलेला होता शिजायला. तोपर्यंत मस्त कुकर त्याचं त्याचं काम करत होतं. जो काही घरात ग्रोसरीचा सामान आणला होता तो पण काढून घेतलेला होता. घ्यायला गेले होते फक्त पावभाजी मसाला. येतान येताना त्याच्यासोबत चार पाच वस्तू येतात.
घ्यायला गेले होते फक्त पावभाजी मसाला. येताना त्याच्यासोबत चार पाच वस्तू येतातच. हो, असं होतंच. मला जायचं होतं बाहेर, थोडं काही काम होतं, ते काम केलं. त्यानंतर घरी आले. घरी आले तर मस्त अशी पावभाजी रेडी होती. आयतं आयतंच खायचं होतं. पाव ते शेकून घेतलेलं. सो मी पावला बटर नाही यूज केलं होतं, घरचं जे साजूक तूप होतं तेच यूज केलं होतं. चला तर मग मी माझा व्हिडिओ आता इथं एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.